नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Scholarship आणि बरंच काही या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता तिसरीसाठी पुढची सराव प्रश्नपत्रिका पाहणार आहोत, म्हणजे सराव प्रश्नपत्रिका क्रमांक 9. तर याच्या अगोदर आपण भरपूर प्रश्नपत्रिकांचे व्हिडिओ बनवलेले आहेत, जर तुम्ही ते पाहिले नसतील तर नक्कीच पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, म्हणजे अभ्यासाचे असेच छान छान व्हिडिओ तुम्हाला मिळत राहतील. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया आणि व्हिडिओ सुरू झाल्यानंतर किंवा पाहून पूर्ण झाल्यानंतर व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका. पहा, सराव प्रश्नपत्रिका क्रमांक 9 गणित आणि मराठीची. सुरुवातीला आपल्याला मराठीचा उतारा असणार आहे. तर कालच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जेव्हा परीक्षेसाठी आपण काय काय काळजी घ्यायची आहे, कसं पेपर लिहायचं आहे ते सांगितलेलं आहे. तेव्हा मी असं सांगितलेलं आहे की तुम्ही येणाऱ्या 2-3 दिवसांमध्ये जी मराठी आणि इंग्रजीची शब्दसंपत्ती आहे, प्राण्यांची राहण्याची घरं, आवाजदर्शक शब्द, यानंतर समूहदर्शक शब्द हे एकदा एक दोन वेळा वाचून काढा, म्हणजे परीक्षेच्या वेळेला काय होईल, तुम्हाला त्याचे मार्क अगदी सहजपणे मिळून जातील. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. पहा, सुरुवातीला उत्तर आहे. उत्तर आज थोडासा मोठा आहे. आपण प्रश्नाकडे जाऊया डायरेक्ट. गान कोकिळा कोणाला म्हणतात? गोड आवाजात गाणाऱ्या गायकांना, कोकिळा व्रत करणाऱ्या महिलांना, गोड आवाजात गाणाऱ्या गायिकांना, इथे गायकांना आहे, इथे गायिकांना आहे, काळा रंग असणाऱ्या कोकिळांना. आता गान कोकिळा कोणाला म्हणतात? आपल्याला गान कोकिळा हा शब्द शोधायचा आहे. पहा, या पद्धतीने तुम्ही जर पटपट वाचलं तरी चालेल आणि जर तुम्हाला असं वाटलं की वाचण्यामध्ये वेळ जातोय, आपण या पद्धतीने उत्तर शोधू शकतो. तर पहा, इथे आहे शब्द गान कोकिळा. आता काय म्हटले पहा, पण आपण माणसे गोड आवाजात गाणाऱ्या गायिकांना गान कोकिळा म्हणतो. कोणाला? गोड आवाजात गाणाऱ्या गायिकांना. गायिका म्हणजे महिला, गायक म्हणजे मग पुरुष गायक असेल तर मग गोड आवाजात गाणाऱ्या गायिकांना. आता इथे फक्त वेलांटीचा फरक आहे, त्याच्यामुळे बरोबर शब्द पाहायचा आहे आणि मग तो पर्याय तुम्ही उत्तर म्हणून निवडायचा आहे. याचं उत्तर काय आहे? पर्याय क्रमांक 3. पुढे पहा, कोकिळेचा रंग कोणालाही खटकत नाही कारण आता तो रंगाने काळा असतो, तो नर असतो, तो आपल्याला दिसत नाही की त्याचा आवाज मधुर असतो. आता माहीत असेल आपल्याला तर लगेच आपण सांगू शकतो की त्याचा आवाज मधुर असतो, त्याच्यामुळे कोकिळा काळी असली तरी आपल्याला त्याचं काही वाटत नाही. तरी पण आपण एकदा पाहूया. पहा, कोकिळ रंगाने काळा कुळकुळीत असतो, पण त्याच्या मधुर आवाजामुळे कोणालाही त्याचा रंग खटकत नाही. म्हणजे त्याचा आवाज गोड असतो म्हणून कोणालाही त्याचा रंग खटकत नाही. तर पर्याय क्रमांक 4 हे आहे तुमचं उत्तर. आता कविता आहे आणि कवितेवरचे प्रश्न पहा. चला मुलांनो झाडं लावू, आनंदाने गाणी गाऊ, झाडांचे वर्षभर पुरवू लाड, खत देऊ होईल वाढ, झाडांना रोज देऊ पाणी, झाडं गातील हिरवी गाणी, झाडं सारी मोठी होतील, फळं फुलं सावली देतील, झाडांना झोका बांधता येईल, आनंदाने खेळता येईल, झाडांमुळे चमत्कार घडेल, धो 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 पाऊस पडेल. अगदी छान झाडांचं महत्त्व सांगणारी अशी ही कविता आहे. तर आता पहा, झाडे लावल्यामुळे काय होईल? सावली मिळेल, झोका खेळता येईल, पाऊस पडेल आणि सर्व पर्याय बरोबर. कोणतं आहे यातलं उत्तर?
सर्व पर्याय बरोबर.
पर्याय क्रमांक 4, सर्व पर्याय बरोबर. पुढचा प्रश्न पहा, झाडांची वाढ केव्हा होईल? आता झाडांची वाढ केव्हा होईल आपल्याला हे शब्द कवितेमध्ये शोधायचे आहेत. पहा कुठे लिहिलंय, इथे पहा, झाडांचे वर्षभर पुरवू लाड, खत देऊ होईल वाढ. म्हणजे कधी होणार आहे वाढ? खत दिल्यानंतर, खत घातल्यानंतर.
खत दिल्यानंतर.
कुठे आहे उत्तर पहा, पर्याय क्रमांक 3.
3.
आता पुढे पहा, खालील पर्यायातून विशेषणाची चुकीची जोडी शोधा. संत प्रवाह बरोबर आहे, हिरवा पोपट, उंच मनोरा, गंगा नदी. आता हिरवा पोपट बरोबर आहे, उंच मनोरा हे पण बरोबर आहे, पण गंगा नदी, आता गंगा हे नदीचं नाव आहे, हे काही विशेषण नाही, त्याच्यामुळे चुकीची जोडी कोणती आहे?
नाही.
पर्याय क्रमांक 4.
4.
पुढे पहा, पुढील वाक्यातील क्रियापद ओळखा. वाक्य गौरी सुंदर चित्र काढते, कोणतं आहे क्रियापद?
काढते.
काढते. पर्याय क्रमांक 3. वाक्याचा अर्थ पूर्ण करणाऱ्या क्रियादर्शक शब्दाला क्रियापद असे म्हणतात. गौरी हे काय आहे? नाम आहे. सुंदर हे विशेषण आहे. पुढे पहा, त्याने आपली पुस्तके सर्वांना वाटली. या वाक्यामध्ये किती सर्वनामे आलेली आहेत?
3.
3. पर्याय क्रमांक 4. कोणकोणते आहेत पहा, त्याने, त्यानंतर आपली आणि सर्वांना.
आपली सर्वांना.
इथे नावाच्या ऐवजी हे शब्द आलेले आहेत. तर किती सर्वनामे आहेत? 3. खालील पर्यायातून पुल्लिंगी शब्दाचा पर्याय ओळखा. ती साखर, ती बुंदी, ते वरण आणि तो भात. असं तो, ती, ते म्हणून आपण शब्द ओळखणार आहे. ती म्हटलं की स्त्रीलिंग, ते म्हटलं की नपुसकलिंग आणि तो म्हटलं की पुल्लिंग, तो भात.
नपुंसकलिंग.
म्हणून याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4.
4.
खालील पर्यायातून अनेक वचनी नसणाऱ्या शब्दाचा पर्याय शोधायचा आहे. विहिरी, आता एक विहीर अनेक विहिरी म्हणजे हे अनेक वचनी आहे. एक खेडे अनेक खेडी हे पण अनेक वचनी आहे.
खेळडी.
एक मिरची अनेक मिरच्या होतं, मिरच्या होतं, अनेक मिरच्या, एक मिरची अनेक मिरच्या, म्हणून अनेक वचन नसणारा शब्द कोणता आहे?
मिरची.
मिरच्या. आता एक मडके अनेक मडकी हे अनेक वचनच आहे. पर्याय क्रमांक 3.
3.
खालीलपैकी वर्तमान काळी वाक्य कोणते? मी आंबा खाल्ला, मी आंबा खाईल, मी आंबा खाणार आहे की मी आंबा खातो?
मी आंबा खातो.
मी आंबा खातो. मी आंबा खाल्ला म्हणजे खाऊन झालेला आहे, मग ते भूतकाळ होईल. खाईल म्हणजे पुढे खाणार आहे हे भविष्यकाळ होईल. खाणार आहे हे तेच झालं भविष्यकाळ. आणि मी आंबा खातो हे आहे वर्तमान काळ. पर्याय क्रमांक 4. अरे वा रे वा, आमचं महत्त्व कुणालाच कळू नये का? या वाक्यात किती विरामचिन्ह आली आहेत? आता पहा, हे आहे दुहेरी अवतरण चिन्ह 1, यानंतर उद्गारवाचक चिन्ह 2 आणि प्रश्नचिन्ह 3. किती विरामचिन्ह आलेली आहेत? 3.
3.
पर्याय क्रमांक 2. खालील पर्यायातून जोड शब्द नसणाऱ्या पर्याय शोधा. जवळपास हा जोड शब्द आहे. जाड पातळ, जाळ पोळ, जाड जूड. आता जाड पातळ हा काही जोड शब्द नाही, म्हणजे फक्त ब हे आहे आपलं उत्तर. कुठे आहे? पर्याय क्रमांक 2.
2.
आता संवाद आहे आणि संवादावर आधारित प्रश्न आपल्याला सोडवायचे आहेत, तर पाहूया आता. अरे, हॉस्पिटलच्या बाहेर एवढी रांग कशासाठी? अरे सदू, नवीन संसर्गजन्य रोग आला आहे. हो का? काय नाव त्याचं? स्वाईन फ्लू. त्याच्याच तपासणीसाठी ही रांग आहे. सर्वांनी तोंडाला हे काय लावलं आहे? विषाणू संसर्ग होऊ नये म्हणून सर्वांनी मास्क लावले आहेत. आता हॉस्पिटलच्या बाहेर कोणत्या रोगाच्या तपासणीसाठी रांग होती? आपण संवाद नजरेखालून घालायचा आहे, कारण संवादामध्ये बऱ्याच वेळा या संवादामध्ये किती व्यक्तींनी सहभाग घेतला असा प्रश्न येतो आणि त्याच्यासाठी आपल्याला संवाद अगोदर वाचणं हे गरजेचं असतं. त्यामुळे आपण अगोदर संवाद वाचून घेतलाय. तर कोणत्या रोगाच्या तपासणीसाठी? स्वाईन फ्लू, पर्याय क्रमांक 3.
स्वाईन फ्लू.
सर्वांनी मास्क का लावले होते? हॉस्पिटलमध्ये कोणी ओळखू नये म्हणून नाही, खोकला येऊ नये म्हणून नाही, संसर्गजन्य रोग व्हावा म्हणून कोणी मास्क लावतं का? नाही. तर काय?
नाही.
विषाणू संसर्ग होऊ नये म्हणून.
विशेष नाव.
पर्याय क्रमांक 4.
4.
पुढे पहा, खालील वाक्यात रिकाम्या जागेसाठी योग्य ध्वनिदर्शक शब्द निवडायचा आहे. रात्री झोप लागली नाही कारण डासांची टिंबटिंब होती. डासांची काय असते?
भुनभुन.
भुणभुण. डासांची भुणभुण, घुणघुण, धुमधुम, कटकट असं होत नाही. डासांची असते भुणभुण.
भुनभुन.
पुढे पहा, खालील वाक्यात रिकाम्या जागेसाठी योग्य पर्याय निवडून त्याचा क्रमांक शोधा. घोड्याच्या पिल्लाला टिंबटिंब म्हणतात. काय म्हणतात? वासरू म्हणतात का?
नाही.
वासरू तर गाईचं असतो. कोकरू म्हणतात का?
नाही.
नाही. कोकरू कोणाचं असतं? मेंढीचं असतं. शिंगरू म्हणतात का? हो.
हो.
घोड्याच्या पिल्ल्याला काय म्हणतात? शिंगरू.
शिंगरू.
पर्याय क्रमांक 3.
3.
पुढे पहा, सुसंगत वाक्याचा परिच्छेद आहे. सुसंगत वाक्याचा परिच्छेद करताना आपल्याला खाली 2 किंवा 3 वाक्य एकमेकांवर अवलंबून असतात, ती वाचून घ्यायची आहे. गुरुजी टिंबटिंब आवाजात कविता गाऊ लागले. यानंतर पहा, मुले टिंबटिंब होऊन ऐकू लागली. तास रंगल्यामुळे मुलांचे चेहरे टिंबटिंब दिसत होते. आता तास रंगल्यामुळे मुलांचे चेहरे निरागस पडलेले, खिन्न की प्रसन्न दिसणार आहेत? तास रंगलाय, रंगात आलाय म्हणजे चेहरे कसे असणार आहेत? प्रसन्न. तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4.
प्रसन्न. 4.
यानंतर मुले टिंबटिंब होऊन ऐकू लागले. आता मुले ताट, अस्वस्थ, अधीर का तल्लीन? मुले तल्लीन होऊन ऐकू लागली म्हणजे अगदी मन रमून ती ऐकू लागली.
तल्लीन होऊन.
आणि आता पहिला प्रश्न काय आहे पहा, गुरुजी टिंबटिंब आवाजात कविता गाऊ लागले. आता गुरुजी हळू, बेसूर, सुरेल का भसाड्या आवाजात गातील? तर सुरेल आवाजात कविता गाऊ लागली.
सुरेल.
म्हणजे गुरुजी सुरेल आवाजात कविता गाऊ लागले, मुले तल्लीन होऊन ऐकू लागली आणि तास रंगल्यामुळे मुलांचे चेहरे प्रसन्न दिसत होते. अशी ही 3 वाक्य एकमेकांवर अवलंबून आहेत.
आहेत.
खालील पर्यायातून शुद्ध शब्दाचा पर्याय शोधा. म्हणजे एकच शुद्ध शब्द आहे. आता उत्सुकमध्ये इथे पहिली वेलांटी पहिला उकार असतो, त्यामुळे हे नाही. पुस्तकमध्ये सुद्धा पहिला उकार पाहिजे म्हणजे हा शुद्ध शब्द नाही. संपूर्णमध्ये दुसरा उकार पाहिजे, हा शुद्ध नाही. मजूरमध्ये मात्र बरोबर त्यांनी दुसरा उकार दिलेला आहे, म्हणजे शुद्ध शब्द कोणता आहे? पर्याय क्रमांक 4.
4.
पहा, हे ओळखताना आपल्याला शुद्ध शब्द विचारलाय की अशुद्ध शब्द ओळखायला सांगितलाय, हे तुम्ही नीट वाचा म्हणजे गडबडीमध्ये तुमची चूक होणार नाही. पुढे पहा, खालील अर्थासाठी म्हण निवडून पर्याय क्रमांक शोधा. आपलाच मनुष्य आपल्या नुकसानीला कारणीभूत होतो. आपला हात जगन्नाथ आली भोग असे असावे सादर, उचलली जीभ लावली टाळायला की कुऱ्हाडीचा दांडा गोतास काळ. तर आपलाच मनुष्य आपल्याच नुकसानीला कारणीभूत होतो या अर्थाचा वाक्प्रचार आहे कुऱ्हाडीचा दांडा गोतास काळ.
कुडाळचा दांडा गोतास काळ.
पर्याय क्रमांक 2.
2.
पुढे पहा, खालील वाक्यात दिलेल्या पर्यायांपैकी कोणत्या वाक्प्रचाराचा योग्य वापर करता येईल? मातृभूमीच्या स्वातंत्र्यासाठी अनेक क्रांतिकारकांनी आपल्या प्राणांची काय बाजी मारली, करामत केली, खळगी भरली का आहुती दिली? प्राणांची काय देतात? आहुती देतात.
आहुती दिली.
पर्याय क्रमांक 4.
4.
पुढे पहा, सविता या शब्दाचा समानार्थी शब्द शोधा. नदी, धरती, तटनी, समुद्र.
आता इथे सविताऐवजी त्यांनी सरिता द्यायला हवं होतं, कारण हे नदीचे समानार्थी शब्द आहे सरिता आणि तटिनी. धरती आणि समुद्र हे वेगळे येईल, तर सरिता या शब्दाचे समानार्थी शब्द आहेत नदी आणि तटिनी. अ आणि क, अ आणि क योग्य पहा, पर्याय क्रमांक 1.
1.
पुढे पुढील शब्दांचा मुळाक्षराप्रमाणे क्रम लावल्यास कोणता शब्द तिसरा येतो? गाय, मेंढी, शेळी, सांडणी. आता क ख ग घ प्रमाणे पहा, पहिल्यांदा काय येईल? क ख ग घ, हा पहिला येईल. ग च छ ज झ न ट ठ ड ढ न प फ ब भ म हा दुसरा येईल. य र ल व श श स ह ळ म्हणजे तिसऱ्या क्रमांकाला कोणता शब्द येईल?
शेळी.
शेळी, पर्याय क्रमांक 3. तर इथे अ आई म्हणून तुम्ही तो क्रम ठरवायचा आहे.
3.
पंडित नेहरूंच्या जयंतीनिमित्त बालदिन उत्साहात साजरा करतात. या वाक्यात दिन या शब्दाचा अर्थ पर्यायातून शोधा. दिन म्हणजे काय?
दिवस.
दिवस, पर्याय क्रमांक 2.
2.
आणि जेव्हा दिनमध्ये द ला दुसरी वेलांटी असते तर मग त्याचा अर्थ काय होतो?
गरीब.
गरीब असा होतो. तर हे अगदी तुम्ही आतापासूनच लक्षात ठेवा, व्याकरणाचे काही असे शब्द आहेत की ज्यांची वेलांटी बदलल्यामुळे त्यांचा अर्थ बदलतो. असाच एक अजून शब्द आहे तो म्हणजे पाणी. तर पाणीमध्ये जर न बाणाचा आणि त्याला दुसरी वेलांटी असेल तरच त्याचा अर्थ प्यायचं पाणी असा होतो, आणि जर पहिली वेलांटी असेल तर त्याचा अर्थ हात असा होतो, म्हणजे अगदी वेगळा असा अर्थ होतो. त्याच्यामुळे लिहिताना सुद्धा बरोबर वेलांटी द्यायची आहे आणि अशा प्रश्नांमध्ये तर तुम्हाला त्याचा उपयोग होतोच. आता चला गणितचे प्रश्न सुरू झालेले आहेत. 550 ही संख्या अंकात कशी लिहाल? किती सोपं आहे 550. पहा पर्याय क्रमांक 3, एकक दशक शतक 550.
3.
यानंतर पहा 70 अधिक 7 अधिक 700 या विस्तारित मांडणीने तयार होणारी संख्या कोणती? कोणती आहे या विस्तारित मांडणीने तयार होणारी संख्या?
चौथी.
चौथी, 777. कारण पहा 770 आणि 7, 70 आणि 7 झाले 77, अधिक 700 777, पर्याय क्रमांक 4.
4.
1 ते 100 या संख्यांमध्ये एकूण मूळ संख्या किती आहेत? किती आहेत?
25.
25. अगदी बरोबर. मूळ संख्या तुमच्या पाठ असल्या पाहिजेत. 1 ते 100 मध्ये 25 मूळ संख्या आहेत. तर या पाठ होण्यासाठी तुम्हाला एका कागदावर लिहून घरात जिथेही तुमच्या अभ्यासाची जागा असेल तिथे तुम्हाला ते पेस्ट करायचे आहेत, चिकटवून ठेवायचे आहेत आणि येता जाता म्हटल्यानंतर ते तुमच्या पाठ होणार आहेत. जसं की 2, 3, 5, 7, 11, 13, 17, 19, 23, 29 असं म्हटलं की त्या आपोआप पाठ होतात. 250 अधिक 250 ही बेरीज अक्षरात कशी लिहाल? कशी लिहिणार? 250 आणि 250 किती होतात?
500.
500, पर्याय क्रमांक 3.
3.
666 या संख्येतील अधोरेखित स्थानच्या अंकाची स्थानिक किंमत किती? आता एकक दशक शतक, दशक स्थानी आहे म्हणजे त्याची किंमत किती आहे?
60.
60, पर्याय क्रमांक 4.
4.
कोणत्याही विषम संख्येस 2ने भागल्यास भागाकार भागल्यास बाकी किती उरते? किती उरते?
1.
1. बरोबर. कसं पहा, आता कोणत्याही विषम संख्येला जेव्हा आपण 2ने भागतो,
9 निघे
उदाहरणार्थ इथे आपण आता 5 घेऊया. 5 ही विषम संख्या आहे. 5ला जर 2ने भागलं तर पहा बे दुने 4, 5तून 4 गेले उरला 1.
4 1
याच पद्धतीने दुसरं 9 घेऊन पहा आणि 2, बेचोक 8, 9तून 8 गेला उरला 1.
8 1
म्हणजे कोणत्याही विषम संख्येला 2ने भागलं तर बाकी किती उरते? 1 उरते.
1.
पर्याय क्रमांक 4. पुढे पहा, रिकाम्या चौकटीमध्ये योग्य पर्याय शोधायचा आहे. आता 507 अधिक 2 म्हणजे किती होतील? 509. आणि 405 अधिक 4 किती होतील? 409. मग 509 आणि 409 मध्ये कोण मोठा आहे?
500 9 2
509. पर्याय क्रमांक 2चं चिन्ह इथे चौकटीमध्ये येणार आहे. तर काही गणितं इतकी सोपी असतात की तुम्ही अगदी तोंडी सुद्धा सोडवू शकता. फक्त याच्यासाठी गणित या विषयाचा रोज अभ्यास करायला हवा. पुढे पहा, 3, 5, 4 हे सर्व अंक प्रत्येकी एक एकदा घेऊन तयार होणाऱ्या लहानात लहान संख्येच्या एकक स्थानचा अंक कोणता? आता लहानात लहान संख्या तयार करायची आहे म्हणजे काय करावं लागतं? मग अंक हे चढत्या क्रमाने मांडावे लागतात. म्हणजे सगळ्यात छोटी संख्या अशीच होईल 354.
354
354 नाही, 300 उतरत्या चढत्या क्रमाने मांडायचं म्हणजे हा 345, 3 नंतर 4 नंतर 5, 345.
345.
मग एकक स्थानचा अंक कोणता येणार आहे? 5 हा अंक येणार आहे.
5.
पर्याय क्रमांक 2. पुढे पहा, या संख्या उतरत्या क्रमाने लिहिल्यास शेवटून येणारी दुसरी संख्या कोणती? आता संख्या उतरत्या क्रमाने लिहायच्यात, वरून खाली उतरायचे म्हणजे सगळ्यात मोठी संख्या पहिल्यांदा, त्याच्यानंतर छोटी, मग छोटी, शेवटी सगळ्यात छोटी. मग आपल्याला शेवटून दुसरी संख्या विचारली ना तर आपण हे क्रम न लावता तोंडी सुद्धा करू शकतो.
सगळ्यात छोटी संख्या शोधायची.
आता पहा, सगळ्यात मोठी कोणती? 7.
723.
मग यानंतर सगळ्यात छोटी कोणती? 237 आणि 273.
37 73
मग 237 सगळ्यात छोटी आणि मग त्याच्यानंतर शेवटून दुसरी कोणती येईल?
237 73
273. 273 ही येईल. सगळ्यात शेवटी ही येईल, त्याच्या अगोदर ही येईल.
1
म्हणजे पर्याय क्रमांक 2 हे आहे तुमचं उत्तर.
2
तुम्हाला जर असं तोंडी जमलं नाही तर कच्चं काम करून तुम्ही उतरता क्रम लावायचा आहे आणि मग दुसरी संख्या शोधायची आहे. यानंतर पहा, टेबलची किंमत 945 रुपये असून खुर्चीची किंमत 612 रुपये आहे, तर दोन्हींच्या किमतीमधील फरक किती रुपये आहे? जेव्हाही आपल्याला फरक विचारला जातो तेव्हा आपण काय करतो? वजाबाकीची क्रिया करतो. आपल्याला फरक विचारलाय ना, मग 945 वजा 612.
वजा
आता पहा, 5तून 2 गेले 3, 4तून 1 गेला 3, 9तून 6 गेले किती आलं?
3, 3, 3, 333.
333. कुठे आहे पर्याय क्रमांक 4.
4.
एका किलोस 9 रुपये दराने 35 किलो तांदळाची किंमत किती होईल? आता एकावरून अनेकाची किंमत काढायची, अशा वेळेला आपण काय करतो?
गुणाकार.
गुणाकार करतो. 35 गुणिले 9, 9 5 45, 5 हातचे आले 4, 9 9 त्रिक 27, 28, 29, 30, 31, म्हणजे किती आलं?
35 गुणिले 9, 45, 4, 27, 30, 31, 315.
315. कुठे आहे 315? पर्याय क्रमांक 2.
पर्याय क्रमांक 2.
आज अर्णव सुद्धा माझ्याबरोबर व्हिडिओसाठी बसलेला आहे. त्याच्या सगळ्या प्रश्नपत्रिका सोडून झाल्या आहेत आणि त्याला गणित हे खूप पटापट जमतं, कारण त्याचे पाढेपाठ आहेत. म्हणून सगळ्यांनीच पाढेपाठ करण्याकडे विशेष लक्ष द्या गणितामध्ये जर तुम्हाला चांगले मार्क्स मिळवायचे असतील तर. पुढे पहा आता 605 भागिले 5 बरोबर किती? किती येईल 605 भागिले 5? इथे तोंडी सुद्धा भागाकार करू शकतो आपण.
121.
हा 121 कसं आलं पहा, आता मी तुम्हाला समजून देते.
मी करून दाखवू?
दाखव करून. 605 भागिले 5.
605 भागिले 5, 5 एके 5, 1 राहिला 10, 5 दुने 10,
बरोबर.
5 एके 5,
5 एके 5 म्हणजे किती आलं? 121.
121,
तर पहा भागाकार केलेला आहे काही अंक मराठीत, कारण सेमी असल्यामुळे अंक कधी कधी एखादा मराठीत एखादा इंग्रजीत असा होतो. तर उत्तर किती आले आपलं? 121, पर्याय क्रमांक 4.
121,
पुढे पहा, 925 वजा 475 बरोबर किती? आता 925 म्हणजे किती आलं? 925.
25,
आणि 475 म्हणजे किती आलं?
475,
475. 475 म्हणजे 475. आपल्याला वजाबाकी विचारली, 5तून 5 गेले 0, एकक स्थानी 0 असणारे पर्याय आहे का?
0,
आता इथे शब्दामध्ये पर्याय आहे, त्याच्यामुळे आपण उत्तर काढून घेऊया. 2तून 7 जात नाही, इकडे 8 राहिले, इथे 12 झाले.
8 राहिले, 12 झाले,
7च्या पुढे 12 येईपर्यंत मोजा, 8 9 10 11 12, 5 उरले आणि 8तून 4 गेले, किती उरले?
5, 9, 10, 11, 12,
4. म्हणजे उत्तर किती आलं?
4, 450,
450. त्यालाच आपण काय म्हणतो? 450.
450,
तर कुठे आहे पर्याय क्रमांक 2.
2,
पुढे पहा, 16 वजा 4 गुणिले 4 बरोबर किती? आता पहिल्यांदा आपल्याला काय करून घ्यायला लागणार आहे?
गुणाकार,
गुणाकार. 4 चौक 16, मग 16 वजा 16 किती येईल?
16,
0.
0, 4, तर
म्हणजे पर्याय क्रमांक 4 हे आहे आपलं उत्तर. काही विद्यार्थी काय करतील, 16 मधून 4 घालवतील आणि नंतर 4 ने गुणतील, तर असं करायचं नाही.
नाही,
पहिल्यांदा भागाकार, मग गुणाकार, मग बेरीज आणि मग वजाबाकी करायची आहे कंचे भागुबेवनुसार. आता या संख्येस 3ने निशेष भाग जातो तर स्टारच्या जागी कोणता अंक येईल? आपण शिकलोय 3ची कसोटी काय आहे. 3ची कसोटी जेव्हा अंकांच्या बेरजेला 3ने भाग जातो तेव्हा त्या संख्येला 3ने निशेष भाग जातो. 2ची कसोटी काय आहे? जेव्हा एकक स्थानी समसंख्या असते त्या संख्येला 2ने भाग जातो. बऱ्याच वेळा तिसरीला 3चीच कसोटी विचारली जाते. तर पहा आपण 3 घालून पाहूया पाचामध्ये. आता पाचामध्ये 0 मिळवले तर 5च राहतात. मग पाचामध्ये आपण 3 मिळवले किती होतील? 5 आणि 3 8.
8.
मग 8ला 3ने भाग जातो का?
नाही.
नाही, म्हणजे हा पर्याय उत्तर नाही. 0 तर मिळवलं तर 5च राहील, म्हणजे हे पण नाही.
मी सांगू हेच उत्तर डायरेक्ट?
हा सांग.
4.
4 कसं काय? 5 आणि 4 9आणि 9ला 3ने भाग जातो, म्हणून आपला उत्तर काय आहे?
कारण 5 आणि 4 9 आणि 3ने भाग जातो.
पर्याय क्रमांक 4.
4.
आता पुढे पहा, 3 अंकी लहानात लहान संख्येला कितीने गुणावं म्हणजे उत्तर 100 येईल. आता एक अंकी सर्वात मोठी संख्या कोणती आहे? 9.
9.
2 अंकी सर्वात लहान संख्या आहे 10 आणि 3 अंकी सर्वात लहान संख्या कोणती आहे?
10. 100.
100. मग आपल्याला काय म्हटलं की याला कितीने गुणावं म्हणजे उत्तर 1000 येईल. आता 1000 येण्यासाठी एक 0 फक्त जास्त आहे, म्हणजे आपल्याला कितीने गुणावं लागणार आहे? 10ने. असं तोंडी सुद्धा आपण करू शकतो.
10ने.
तर पहा 100ने गुणलं तर 2 शून्य अजून वाढतील, मग 100 गुणिले 10 करा. पहा 1 2 3, 3 0 ठेवून द्यायचे, आपण शिकलो, आणि 1 1 1 आलं आपलं उत्तर. 10 कुठे आहे? पर्याय क्रमांक 4. पुढे पहा, घड्याळामध्ये 1:30 वाजता तास काटा व मिनिट काटा यांच्यामध्ये कोणत्या प्रकारचा कोन तयार होईल? विशाल कोन, लघु कोन, काटकोन की सरळ कोन? आता सरळ कोन तर होणार नाही. 1:30 वाजता म्हणजे साधारण पहा असं जर हे घड्याळ काढलं 12 9 3 1 2. आता पहा 1:30 वाजता म्हणजे 12 नंतर 1च्या पुढे काटा गेलेला असणार आणि इथे या बाजूला मिनिट काटा असणार आणि तास काटा थोडासा इकडे 1 आणि 2च्या दरम्यान असणार आहे. म्हणजे हा कोणता आहे?
विशाल कोन.
विशाल कोन आहे.
विशाल कोन.
अगदी बरोबर, कारण इथे जर असता तर तो झाला असता काटकोन, परंतु काटकोन नाही, हा 90 अंशापेक्षा मोठा आहे,
काटकोन. नाहीतर हे असं इकडे सेम नसतं, इकडून थोडं तिरपं असतं तर ते झालं असतं लघुकोन.
लघुकोन, बरोबर. मग हा कोणता कोन झालेला आहे? विशाल कोन झालेला आहे.
विशाल कोन.
कुठे आहे विशाल कोन? फक्त अयोग्य पर्याय क्रमांक 1.
1.
पुढे पहा, अपूर्णांकांचा चढता क्रम कोणता? आता छेद सारखे आहेत, छेद सारखे असल्यावर आपण काय शिकलो? नेहमी ज्या पद्धतीने आपण चढता क्रम लावतो तसंच क्रम लावायचा आहे.
नेहमीच्या पद्धतीने चढता उतरता क्रम लावतो तसंच क्रम लावायचा.
म्हणजे सुरुवातीला 7 येईल, चढता क्रम लावायचा, चढायचे म्हणजे छोटा अंक, मग 7 येईल, मग 9 येईल आणि मग 15.
15 येईल. 7 9 15 दुसरं
7 9 15 कुठे आहे? पर्याय क्रमांक 2.
2.
तर पहा याच्यामध्ये या आजच्या व्हिडिओमध्ये आपण प्रश्न क्रमांक 46 पर्यंतचे प्रश्न सोडवलेले आहेत. राहिलेले प्रश्न आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये घेऊया, कारण व्हिडिओ खूप मोठा होतो, म्हणून मी प्रत्येक प्रश्नपत्रिकेचे दोन दोन भाग बनवलेले आहेत. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट तर नाही करता येणार, परंतु व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. एखादा प्रश्न जर तुम्हाला समजला नसेल तर व्हिडिओ पुन्हा एकदा पहा आणि हे सगळे प्रश्न तुम्ही स्वतः पुन्हा सोडवायचे आहेत. चला तर मग आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. आणि तर चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच असाल तर चॅनलला
लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
बरोबर, पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये.
Bye bye.